अधिकाऱ्यांना हाताशी धरून अलायन्स करून कशा प्रकारे पैशाची लूट होत आहे, याच्या बाबतीत हे प्रकरण आहे. हे प्रकरण आहे आमचे खासदार आणि पैठणचे आमदार यांच्या ड्रायव्हरच्या संदर्भात. आपल्याला माहीत असेल की आपण काही दिवसापूर्वी हे बातमी खूप दाखवली होती की यांनी 3 एकर जागा घेतलेली आहे, 150 कोटी रुपयाची जागा आहे, नवाबाची जागा आहे. पण याचा सगळ्या डॉक्युमेंट्स सखोलमध्ये गेल्यानंतर आपल्याला कळेल की या महाराष्ट्र सरकारचे जे अधिकारी आहेत ते कशा प्रकारे काम करत आहे. हे दोन डॉक्युमेंट्स आहे माझ्याकडे आणि आपल्याला आतापर्यंत हेच कळलं होतं की त्यांनी 150 कोटी रुपयाची जागा घेतलेली आहे. खऱ्या अर्थाने त्यांनी 8.5 एकर जागा, 8.5 एकर जागा त्या ड्रायव्हरच्या नावाने घेतलेली आहे. आणि हे दोन प्रकरण कशा त्यांनी एक्झिक्यूट केलेलं आहे याचे सगळे डॉक्युमेंट्स याच्यामध्ये उपलब्ध आहे. आता याला सांगायचे असेल तर मी सगळे डॉक्युमेंट जे महत्त्वाचे आहे ते आपल्यालाही देणार आहे आणि याच्यातून स्पष्ट होतो की कशा प्रकारे हे सगळं काम सुरू आहे. दोन्ही हे जे प्रॉपर्टीज आहे त्याचे मिळकतीचे मूळ मालक जे आहे ते साधारणपणे हैदराबादचे आहे. या जे एरिया आहे त्याला बागशेरगंज दाऊदपुरा असा सर्वे क्रमांक 3चे हे जे लँड आहे, 8.5 एकर लँड. आता जे प्रकरण बाहेर आला होतं ते होतं 1.5 लाख स्क्वेअर फीटचा, जे आपण दाखवले होते की कशा प्रकारे ते ट्रान्सफर करण्यात आलेलं आहे. हे माझ्यासमोर जे डॉक्युमेंट आहे तो आहे जवळजवळ 6 एकरचा लँड. पहिला जे लँड होता ते 2.5 एकरचा होता आणि हे जवळजवळ 6 एकरचा लँड आहे. मग दोघं मिळून अगर हे केलं तर 8.5 एकरचा लँड आहे. आणि स्क्वेअर फीटमध्ये सांगायचं असेल तर ते होतं 4,33,325 square feet, 4,33,325 square feet. आता किती म्हणजे इतकं सोयीने त्यांनी, इतकं कॅज्युअली त्यांनी हे सगळं आपल्या नावावर कशा करून घेतले, ॲप्लिकेशन कधी केलं आणि त्याच्यानंतर फेरफार कधी झाला आणि त्या PR कार्डमध्ये कशा करण्यात आलेलं आहे, या सगळ्या डॉक्युमेंट्समध्ये उपलब्ध आहे. आता त्या एरियाच्या रेडी रेकनर रेट जे आहे, त्याचा सरकारी रेट जे आहे ते आहे 36,190 रुपये पर स्क्वेअर मीटर, 36,190 रुपये.
तसं आपण जमिनीचा एकूण शासकीय किंमत जे आहे रेडी रेकनर प्रमाणे आपण मोजली तर ते होतं 87 कोटीचा हे येतो आणि 36 कोटीचं हे आता बेरीज करून घेतलं तर ते 86 आणि
120 कोटी.
120 कोटी रुपयाचा जवळ प्रॉपर्टी सरकारी रेटप्रमाणे. आता सरकारी रेट कसा आहे? 3,500-4 हजार रुपयेमध्ये शहरातल्या छोट्या छोट्या मोठ्या जे विकसित एरियानी आहे तिथे इतकं रेट नाही आहे ज्या रेटने त्यांनी हे जागा आपल्या नावावर करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये इंटरेस्टिंग भाग हे आहे की लिहून देणारा जे आहे ते म्हणतं की आम्ही नवाबाचे संबंधित आहे, कारण की मीर महमूद अली खान, बशारत अली खान दोघंच माणूस, त्याचं काही देणं घेणं नाही आहे. आणि लिहून घेणारा कोण आहे तर जावेद रसूल शेख, वय 38 वर्ष, व्यवसाय व्यापार, राहणाऱ्या हुसैन नगर, औरंगाबाद. हे कोण महाशय आहे जावेद, हे सगळ्यांना माहीत आहे. आपण दाखवलेलं आहे की आपले आमदार साहेबांचं ते ड्रायव्हर आहे. खासदार साहेबांसोबत अनेक वर्षापासून ते आहे दोन्ही. आता हे फक्त हिबानामाच्या आधारावर हे सगळं करण्यात आलेलं आहे. आता हिबानामा
सर, लँड कुठं आहे ते? स्पॉट कुठं आहे? लोकेशन?
हे जे एमआरपीच्या खाली आपण जातो ते ब्लू शेड जे लावलेले आहे.
ती तर आधीच आली ना, 3 एकरचं?
हा, त्याच्या शेजारी ते टोटल जे आहे ते 8.5 एकरची लँड आहे. आणि त्यांनी पहिली जी लँड आहे, आता म्हणजे आपण कितीही डॉक्युमेंट दिल्यानंतर हे 500 रुपयाचा बॉन्ड आहे. 500 रुपयाचा बॉन्ड याला आपण हिबानामा त्यांनी जे करून घेतलं की नवाब साहेबांनी त्यांना दिलेले आहे, हे दोघं प्रॉपर्टीजचा हिबानामा त्यांनी असा 500 रुपयाचा डॉक्युमेंटवर करून घेतलेला आहे. आता हे डॉक्युमेंट करताना त्या डॉक्युमेंटमध्ये त्यांनी असं दाखवलेले आहे की हिबानामामध्ये सहा वारसदार आहेत, त्यांची संमती आहे आणि त्यांनी दोन्ही हिबानामामध्ये संमती देणारे छे वारसदार हे सेम टू सेम आहे, त्यांचे फोटो लावण्यात आलेला आहे. आता या ड्रायव्हरसाठी हे जे हिबानामा घेतलेला आहे, हिबानामा घेतला कोणी तर आमदार साहेब जे आहे त्यांचे खूप जवळचे एक.